श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. आज आपण BASFच्या एका नवीन प्रोडक्टबद्दल बघणार आहोत. असा 1-1.5 वर्षापूर्वी लॉन्च झालेला प्रोडक्ट आहे, पण आपण छोट्या पॅकिंगमध्ये व्हेजिटेबलसाठी विकत होतो. पण आज 280 आणि 700 ml या पॅकिंगमध्ये मागवला आहे. थोडासा महागडा प्रोडक्ट आहे, पण सध्या कपाशीवर मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्सचा अटॅक जास्त प्रमाणात असल्यामुळं हा प्रोडक्ट आपण मागवला आहे. अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहे, BASF कंपनीचा आहे. त्याचं नाव आहे Efficon. याच्यामध्ये डिप्रोपायरीडाज नावाचा घटक आहे, 120 GL SL फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हा घटक आपण पांढरी माशी, मावा, तुडतुडा यासाठी वापरतो. हे जास्त करून भाजीपालावर या पिकावर जास्त प्रमाणात चालतो, पण आपल्याकडे यावर्षी कपाशीवर खूप मोठ्या प्रमाणात तुडतुड्याचा अटॅक आहे, पांढऱ्या माशीचा आहे, माव्याचा आहे. त्यासाठी हा पुन्हा ह्या मोठ्या पॅकिंगमध्ये बोलवलं. जर कोणाला लागत असेल तर 280 आणि 700 ml मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे BASFचं Efficon. अतिशय जबरदस्त रेट देऊ. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा आपण स्वीकारतो. ऑनलाईनसाठी तुम्ही आमच्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. डिलिव्हरी चार्जेस आपल्याकडे लागतील एवढं लक्षात असू द्या. शेतकरी मित्रांनो, Efficon वापरता वेळेस कंपनीने असा लेबल क्लेम दिलेला असतो, तो लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच Efficon वापरलं पाहिजे. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. हो शेतकरी बांधवांनो, Efficon वापरायचा डोस तुम्हाला सांगायचा राहिला, हे 15 लिटर पंपाला 20 ml या पद्धतीने वापरू शकता. कपाशीवर, भाजीपाल्यावर सुद्धा पर लिटर 1 ml चा डोस हे भाजीपाल्यावर आहे. सर्व प्रकारच्या भाजीपाल्यावर सुद्धा वापरू शकता. खास करून आपल्या कपाशी उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास करून हा प्रोडक्ट मागवला आहे. लागत असेल तर नक्कीच कॉल करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.